गोंदिया-चांदाफोर्टदरम्यान रेल्वे तीन दिवस रद्द करण्यात आली आहे. अनेक प्रवाशांना याचा फटका बसणार आहे. नॉन इंटरलॉकिंगचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्या कामामुळे गाड्या रद्द करण्यात आली आहेत. गोंदिया हिरडामाली नागभीड तलोदी रोड आणि ब्रह्मपुरी नागभीड रेल्वे स्थानकादरम्यान नॉन इंटरलॉकिंगचं काम केलं जात आहे आणि त्यामुळे गोंदिया-चांदाफोर्ट रेल्वे स्थानकावरून सुटणाऱ्या गाड्या गुरुवार नऊ ते रविवार बारा जानेवारी दरम्यान बंद करण्यात आल्या, ज्यामध्ये बल्लारशा गोंदिया दहा जानेवारीला, गोंदिया वडसा नऊ आणि दहा जानेवारी रोजी, चांदाफोर्ट जबलपूर आणि जबलपूर चांदाफोर्ट नऊ, दहा आणि अकरा जानेवारी रोजी ही बंद असणार आहे आणि त्यामुळं अकरा जानेवारी रोजी चांदाफोर्ट गोंदिया आणि वडसा चांदाफोर्ट ह्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. राकेश रामटेके आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. राकेश, गोंदिया-चांदाफोर्टदरम्यान रेल्वे तीन दिवस बंद असणार आहे, सविस्तर तपशील.
निश्चितपणाने गोंदिया आणि चांदाफोर्ट या रेल्वे मार्गावर इंटरलॉकिंगचे काम सुरू असल्याने गोंदिया आणि हेडामालीच्या दरम्यान इंटरलॉकिंग आणि नागभीड तरोडी रोड, चंद्रपूर आणि नागभीड या ठिकाणी रेल्वे स्थानकावर नॉन इंटरलॉकिंगचे काम सुरू असल्यामुळे तीन दिवस चांदाफोर्ट आणि बल्लारशा आणि गोंदिया या मार्गावरील प्रवासी वाहतूक सध्या रेल्वेची बंद करण्यात आली आहे. तेजस,
अगदी मात्र राकेश, पर्यायी वाहतूक किंवा पर्यायी या ठिकाणी प्रवाशांना कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
या मार्गावरील रेल्वेच्या शिवाय दुसरा उपाय नसल्याने साकोलीवरून बस व्यवस्था आणि गोंदियावरून बस व्यवस्था चंद्रपूरसाठी सुरू करण्यात आली आहेत आणि त्यामुळे प्रवाशांच्या कुठेतरी खंडोबा होणार नाही याकडे प्रशासनाने लक्ष दिलेलं आहे.
हम्म हम्म अगदी धन्यवाद राकेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर गोंदिया-चांदाफोर्टदरम्यान तीन दिवस गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आजपासून रविवारपर्यंत ह्या गाड्या बंद असणार आहेत. अनेक प्रवाशांना याचा फटका बसलेला बसणार आहे. मात्र पर्यायी वाहतूक व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. नॉन इंटरलॉकिंगचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे, जे तीन दिवस चालेल आणि त्यानंतर मात्र पुन्हा गाड्या सुरू सुरू होतील. मात्र गोंदिया-चांदाफोर्टदरम्यान रेल्वे तीन दिवस रद्द करण्यात आलेली आहे. आजपासून रविवारपर्यंत रेल्वे गाड्या बंद राहतील. गोंदिया-चांदाफोर्टदरम्यान तीन दिवस रेल्वे बंद असेल. आजपासून रविवारपर्यंत रेल्वे गाड्या बंद असणार आहेत. इंटरलॉकिंगचं काम असल्यामुळं गाड्या रद्द करण्यात आल्या.